व्यवसाय अभ्यासक्रमाचे व्यवस्थापक सन्माननीय मस्के सर यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. पुढील वाटचालीत पुन्हा एकदा दर्शन बर्गे संघासाठी प्रयत्न करताना दिसतोय.
फोंडा विरुद्ध कासार्डे सामना सुरू आहे.
प्रेक्षक हजारोंच्या संख्येने सामना पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. शिक्षक वर्ग उपस्थित आहेत आणि छान प्रयत्न. पुन्हा एकदा कासार्डे संघाचा खोलवर चढाई करताना दिसतोय. बघूया, प्रयत्न करतोय आपल्या संघासाठी, चांगला प्रयत्न आणि तेवढीच बघूया काय. 2 गडी 1 गडी बाद केलेला आहे. खरंच चांगली कामगिरी पाहायला मिळते. पुन्हा एकदा प्रयत्न करतोय 7 नंबरचा खेळाडू टिपण्यासाठी, चांगला प्रयत्न म्हणावा लागेल. 7 नंबरचा खेळाडू पुन्हा कासार्डे संघाकडून 33 नंबरचा खेळाडू खोलवर चढाई करतोय. डावीकडून उजवीकडे गडी मारण्याच्या तयारीत. बघूया यश मिळत आहे काय. हुलकावणी देण्याचा प्रयत्न, चांगला प्रयत्न म्हणावा लागेल. पुन्हा एकदा 7 नंबरचा खेळाडू फोंडा संघाकडून खेळताना दिसतोय आणि खोलवर चढाई करताना दिसतोय. गडी मारण्याच्या तयारीत आणि चांगली पकड या ठिकाणी पाहायला मिळते आणि गडी बाद होतोय या ठिकाणी. चांगला प्रयत्न म्हणावा लागेल. खेळ म्हटल्यानंतर काही होऊ शकतं, असे चांगले खेळाडू या खेळांमध्ये टीम मध्ये आहेत. दोन्ही संघ असे तुल्यबळ संघ, चांगल्या खेळाडूंचा भरणा असलेले दोन्ही टीम या ठिकाणी चांगला प्रयत्न. पुन्हा एकदा या ठिकाणी दर्शन बर्गे. यामध्ये जो संघ विजयी होईल तो संघ फायनल साठी कनेडी बरोबर खेळणार आहे. चांगल्याकडे टिपण्याचा प्रयत्न, चांगलं यश मिळत आहे. आहे त्या पतपेढीचे चेअरमन देखील अजितदादा सातवशे या ठिकाणी उपस्थित आहेत. अजितदादा सातवशे यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. अजितदादा सातवशे, चांगला प्रयत्न या ठिकाणी सन्माननीय पोपळे सर यांना मी दर्शन बर्गे संघासाठी प्रयत्न करताना दिसतोय. मागासपासून चांगली कामगिरी दर्शन बर्गेंच्या स्वरूपात संघाला मिळते आहे. पुन्हा एकदा दर्शन बर्गे खोलवर चढाई करताना दिसतोय दर्शन बर्गे. मित्र, हे मैदान जे आहे या प्रशालेचं मैदान कबड्डीसाठी फेमस आहे आणि गेली अनेक वर्ष सुधनजी बांदेवडेकरांच्या माध्यमातून सामने होत आहेत आणि या सामन्यांमधून असंख्य खेळाडूंना नेतृत्व करण्याची संधी मिळते आहे. तुम्ही सुद्धा याच्यातून बोध घेऊन, प्रेरणा घेऊन भविष्यात प्रो कबड्डी सारख्या तुमच्या हातात आहे आणि म्हणूनच असं असंख्य लाखो हात तुम्हाला सहकार्य करताना दिसत आहेत. त्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आम्ही या ठिकाणी धन्यवाद देतो.
स्वयंसेवक आपण चॉकपीट घेऊन रेषा मारायची आहेत. छान या ठिकाणी प्रयत्न. खरंच या ठिकाणी आपल्याला कासार्डे संघाकडून चिकाटी. पुन्हा एकदा कासार्डे संघाचा 3 नंबरचा खेळाडू डावीकडून उजवीकडे खोलवर गडी मारण्याच्या प्रयत्नात. बघूया यश मिळतंय काय. चांगला प्रयत्न करताना दिसतोय आपल्या संघासाठी. तेवढीच या ठिकाणी चांगला प्रयत्न म्हणावा लागेल या ठिकाणी. खरंच सगळ्यांची जर साथ असेल तर यश नक्कीच मिळतं हे आपल्याला या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे या खेळाडूंनी. पुन्हा एकदा बर्गे फोंडाघाट संघाकडून खेळताना दिसतोय. उंच असा 12वी सायन्सचा विद्यार्थी बर्गे खोलवर चढाई करताना दिसतोय. गडी मारण्याच्या प्रयत्नात बघूया यश मिळतंय काय. तेवढी चांगली पकड, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा 35 नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू खोलवर चढाई करताना दिसतोय. कॉलेज आणि हायस्कूलचे शिक्षक देखील सामना पाहण्यासाठी उपस्थित आहेत. धन्यवाद. आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी जेवणाचा वेळ झाला तरी थांबून आहात. या ठिकाणी 35 नंबरचा खेळाडू खोलवर चढाई करताना दिसतोय. पुन्हा एकदा चाल करून येत आहेत कासार्डे संघावरती. बघूया, कासार्डे संघ एक नावाजलेला संघ आहे. मित्र, कबड्डीचा खेळ असा खेळ आहे शेवटच्या 5 मिनिटात सुद्धा काही होऊ शकतं. या ठिकाणी पुन्हा एकदा 21 नंबरचा खेळाडू लाल रंगाची जर्सी परिधान केलेला खेळाडू डावीकडून उजवीकडे खोलवर चढाई करताना दिसतोय. संघाला यश मिळवून देण्याच्या प्रयत्नात बघूया यश मिळतंय काय. चांगला प्रयत्न म्हणावा तो आहे. 8-12, 4 गुणांची आघाडी फक्त 8-12. पुन्हा दर्शन बर्गे चांगले मगाचपासून चांगले प्रयत्न करतोय संघासाठी. चांगला खेळ बघायला या ठिकाणी मिळतोय आपल्याला. चांगला प्रयत्न, निराश दोनच गुण मिळतोय. पुन्हा एकने वाढ, पुन्हा 5ची आघाडी. चांगला प्रयत्न कासार्डे संघाकडून आपल्याला पाहायला मिळतोय. 21 नंबरचा खेळाडू संघासाठी प्रयत्न करतोय. चांगला प्रयत्न म्हणावा लागेल. तेवढीच एकदा 7 नंबरचा फोंडाघाट संघाचा खेळाडू शांत पद्धतीने चाललाय.
बघूया, चांगला प्रयत्न म्हणावा लागेल गडी टिपण्याच्या प्रयत्नात आणि कासार्डे संघाचा खेळाडू संघासाठी प्रयत्न करताना गडी टिपण्याच्या प्रयत्नात. 3 नंबरचा पुन्हा एकदा दर्शन बर्गे चांगला प्रयत्न करतोय गडी टिपण्याच्या प्रयत्नात.
फक्त एक हात उतरलो काय संपलो विषय, माका माहिती हा. एवढा हात फक्त सांभाळा देतो.
छान प्रयत्न फोंडाघाट संघाकडून पाहायला मिळतोय. चांगली पकड या ठिकाणी पाहायला मिळते. पुन्हा एकदा 3 नंबरचा खेळाडू.
हो सर, बाकीचे रायडर झोपले काय?
प्रेक्षकांमधून विचारणा चालू आहे, मयुरेश सावंतला पाठवा म्हणतायत सगळेजण. म्हणून रायडर प्रयत्न करताना दिसतोय आपल्या संघासाठी, खोलवर चढाई करताना दिसतोय. डावीकडून उजवीकडे पुन्हा गडी मारण्याच्या प्रयत्नात चांगला प्रयत्न म्हणावा लागेल. बघूया यश मिळत आहे काय. शांत गतीने चाललेला सामना, गडी मारण्याच्या प्रयत्नात चांगला प्रयत्न या ठिकाणी, छान प्रयत्न करतोय. मगासपासून आपल्या संघासाठी प्रयत्न करताना दिसतोय गडी टिपण्याच्या प्रयत्नात. हा चालू सामना संपल्यानंतर 5 मिनिट ब्रेक दिला जाईल आणि लागलीच पुन्हा 7 नंबरचा खेळाडू प्रयत्न करतोय संघासाठी. तेवढीच दाद देतात कासार्डे संघ, एक नावाजलेला संघ म्हणून कासार्डे संघाकडे पाहिलं जातंय. बघूया काय निर्णय या ठिकाणी. पंच आहेत, एक नावाजलेले पंच आहेत. पुन्हा एकदा खोलवर चढाई करतोय, संघासाठी प्रयत्न करतोय, चांगले प्रयत्न म्हणावे लागेल, तेवढीच चांगली दाद या ठिकाणी पाहायला मिळते. आणि या ठिकाणी गतीने चाललेला सामना, शेवटचे काही मिनिटं शिल्लक आहेत. बघूया प्रयत्न करतोय संघ, तुल्यबळाचा कासार्डे संघ, दोन्ही आपल्या तालुक्यातील तालुकास्तरीय स्पर्धा असल्यामुळे पुन्हा एकदा दर्शन बर्गे खोलवर चढाई करताना दिसतोय संघासाठी डावीकडून उजवीकडे. पुन्हा एकदा कासार्डे संघाचा खेळाडू खोलवर चांगले प्रयत्न करतोय आणि तेवढेच चांगली दाद या ठिकाणी मिळतोय. बघूया काय या ठिकाणी होत आहे. संघाचा खेळाडू मदार असलेला साहिल पवार बघूया संघासाठी प्रयत्न करतोय. दोन्ही संघ जिंकण्यासाठी प्रयत्न करतायत.
या ठिकाणी गडी बाद होतो आहे. समांतर संघ चालू आहे, समान गुण आहेत दोन्ही संघाला. बघूया, अतितटीचे काही मिनिटं शिल्लक आहेत. समान सामना चाललेला आहे. चांगला प्रयत्न म्हणावा लागेल. गडी टिपण्याच्या प्रयत्नात यश मिळतंय का बघूया. चांगला प्रयत्न म्हणावा लागेल. संघासाठी प्रयत्न करतोय, खोलवर चढाई करताना दिसतोय, डावीकडून उजवीकडे प्रयत्न करतोय, यश मिळतोय बघूया. समांतर चाललेला सामना, काही मिनिटं शिल्लक, शेवटचे 5 मिनिटं शिल्लक आणि चांगला प्रयत्न म्हणावा लागेल. एक गुण मिळतोय. 18-19 चाललेला सामना. गुणलेखक सांगतायत 18-19, एका गुणाची आघाडी फक्त आहे. बघूया, चांगला प्रयत्न म्हणावा. हजारोंच्या संख्येने या ठिकाणी प्रेक्षक आनंद घेत आहेत, सामन्याची मजा लुटतायत. एका गुणाची आघाडी फक्त आहे. शेवटचे काही मिनिटं शिल्लक आहेत. 3 नंबरचा खेळाडू खोलवर चढाई करताना दिसतोय. चांगलं यश मिळवण्याच्या प्रयत्नात बघूया, तेवढीच चांगली दाद देत आहेत कासार्डे संघ. चांगला प्रयत्न म्हणावा, संघासाठी प्रयत्न करताना दिसतोय, गडी मारण्याच्या प्रयत्नात या ठिकाणी पुन्हा एकदा धक्का बस.
हो यांच्या बाता पाठी राहू, चांगले तेवढा कर नको. वाढव पुन्हा बघतो सध्या वाढव.
पुन्हा एकदा दर्शन बर्गे खोलवर चढाई करताना दर्शन बर्गे. बघूया, काही मिनिटं खूप महत्वाचे आहेत, मौलिक क्षण आहे. चांगला प्रयत्न म्हणावा लागेल. गडी टिपण्याच्या प्रयत्नात चांगली तेवढी दाद देत आहेत फोंडा संघ. कासार्डे फोंडा. 3 मिनिटं बाकी, सामना संपण्यासाठी. चांगला प्रयत्न म्हणावा लागेल. गडी बाद होतोय, गुण मिळतोय फोंडा संघासाठी. पुन्हा एकदा टिपण्याच्या प्रयत्नात काही मिनिटं शिल्लक. वेळ फुकट घालू नका, दोन्ही संघाला सूचना आहेत.
लाव पाठी टाक गाठी गावलो तो.
पुन्हा एकदा फोंडा संघाकडून दर्शन बर्गे खोलवर चढाई करताना दिसतोय, गडी टिपण्याच्या प्रयत्नात बघूया यश मिळतंय का, किती गुण मिळत आहेत. सुखरूप आपल्या मैदानात एक निळी जर्सी परिधान केलेला खेळाडू खोलवर चढाई करताना दिसतोय. कासार्डे संघाकडून खोल मध्येच गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय. शेवटची 2 मिनिटं शिल्लक, शेवटची 2 मिनिटं शिल्लक. अतितटीचा चाललेला सामना, परंतु हरण्यात सुद्धा विजय असतो. अतितटीचा सामना या झालेला आहे. खरंच
माईक गेल्या हो.
शेवटचं 1 मिनिट.
एक पॉईंटने फोंडा जिंकला. फोंडा बी.
हॅलो, या ठिकाणी 20-21, फोंडा 21, कासार्डे 20. एक अतितटीचा झालेला सामना खरंच दोन.